शिक्षक जन्म मिळाला, आई बाबांची घे पुण्याई. हो शिक्षक जन्म मिळाला, आई बाबांची घे पुण्याई. जीवन सफल हे झाले, आज माझी सेवा पूर्ण झाली. जीवन सफल हे झाले, आज माझी सेवा पूर्ण झाली. शिक्षक जन्म मिळाला, आई बाबांची घे पुण्याई. जीवन सफल हे झाले, आज माझी सेवा पूर्ण झाली. जीवन सफल हे झाले, आज माझी सेवा पूर्ण झाली.
असतो. ज्याप्रमाणे शरद ऋतूमध्ये झाडाची पानं गळून पडतात आणि वसंत ऋतूमध्ये पुन्हा झाडाला पालवी येते, अशा या शरद ऋतूप्रमाणे आपण पाहिलं की आपल्या या शेवे केंद्रामध्ये हळूहळू एक एक शिक्षक, आपलाच बंधू संतोष पवार सर हे देखील आपल्या नियत वयोमानानुसार एकतीस मे दोन हजार चोवीस रोजी सेवानिवृत्त होत आहेत. अर्थात त्यांचा देखील सेवापूर्ती सत्कार सोहळा आज आपण इथं आयोजित केलेला आहे आणि या सेवापूर्ती सत्कार सोहळ्यास आपण सर्वजण उपस्थित राहिलात त्याबद्दल मी सर्वांचं केंद्रातर्फे शाब्दिक सुमनानं स्वागत करतो आणि व्यासपीठावरील उपस्थित सर्व मान्यवरांना विनंती करेन की आपण या कार्यक्रमाचं दीप प्रज्वलन करून या कार्यक्रमाची सुरुवात करायची आहे. आदरणीय पवार सर असतील.
गुरुवंदना के लिए तैयार. गुरुवंदना शुरू कर. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री. देव भेटेल तुझला आपुल्या घरी.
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 आई वडिलांच्या पावन चरणांवरी.
आई वडिलांच्या.
शिक्षक जन्म मिळाला, आई बाबांची घे पुण्याई.
हो शिक्षक जन्म मिळाला, आई बाबांची घे पुण्याई. जीवन सफल हे झाले, आज माझी सेवा पूर्ण झाली. जीवन सफल हे झाले, आज माझी सेवा पूर्ण झाली. शिक्षक जन्म मिळाला, आई बाबांची घे पुण्याई. जीवन सफल हे झाले, आज माझी सेवा पूर्ण झाली. जीवन सफल हे झाले, आज माझी सेवा पूर्ण झाली. आई बाबांचे संस्काराचे, ओ आई बाबांचे संस्काराचे शब्द हे पडले कानी. जीवनातील संकटांवर मात केली त्यांनी.
इथं होत आहे. कार्यमुक्त होऊन आदरणीय संतोष महादेव पवार सर यांचा जन्म एक जून एकोणीसशे सहासष्ट रोजी अलिबाग तालुक्यातील महाड या खेडेगावात झालेला आहे. आणि
आई बाबांचे संस्काराचे शब्द हे पडले कानी. जीवनातील संकटांवर मात केली त्यांनी. जीवनातील संकटांवर मात केली त्यांनी. शिक्षण देऊन आम्हा, शिक्षण देऊन आम्हा रीत जगण्याची दाविली. जीवन सफल हे झाले, आज माझी सेवा पूर्ण झाली. जीवन सफल हे झाले, आज माझी सेवा पूर्ण झाली. शाळेच्या या आठवणी मजला, ओ शाळेच्या या आठवणी मजला सतत येतच राहतील. निरागस विद्यार्थ्यांची आठवण येईल. निरागस विद्यार्थ्यांची आठवण येईल. सहकारी शिक्षक हे, सहकारी शिक्षक हे या हृदयी नेहमी राहतील. जीवन सफल हे झाले आज माझी सेवा पूर्ण झाली. जीवन सफल हे झाले आज माझी सेवा पूर्ण झाली.
त्यांच्या सौभाग्यवती पवार मॅडम, सन्माननीय व्यासपीठावरील सर्व मान्यवर आणि शेवे केंद्रातील सर्व पदोन्नती मुख्याध्यापक, शिक्षक बंधू भगिनी, या शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष आणि सदस्य, सर्व अंगणवाडी ताई आणि आलेले सर्व त्यांचे आप्तेष्ट मित्रमंडळी आणि हा परिवार त्यांचा. आज पवार सरांचा माझा परिचय हा फार जुना आहे. एकाच तालुक्यातले, एकाच क्षेत्रात काम करणार, त्याच्यामुळे आमचा जवळचा संबंध त्यांचा आलेला आहे. ते जेव्हा महाडहून आपल्या अलिबागमध्ये आले तेव्हा मी फक्त पंधरा दिवस अगोदर अलिबागमध्ये रुजू झालो होतो. त्याच्यानंतर ते धोकवडा केंद्रामध्ये आणि मी त्यांच्या शेजारील सुडकोली केंद्रामध्ये, म्हणजे महाडपासून सुडकोली हे केंद्र जवळ आहे. हसतमुख स्वभाव, शांत व्यक्तिमत्व.
आदरणीय व्यासपीठ, आजच्या आपल्या सेवापूर्ती सन्माननीय पवार सर, त्यांच्या मॅडम, त्यांचे सर्व इथे जमलेले आप्तेष्ट, आपल्या सेवे केंद्रातील सर्व मुख्याध्यापक, सर्व शिक्षक बंधू आणि भगिनी. बघा, सरांच्या स्वभावाविषयी कोळी सर, वरसोळकर मॅडम यांनी सांगितलेलं आहे. खरोखरच त्यांचा स्वभाव, त्यांच्या चेहऱ्याकडे बघितल्यानंतर तुम्हाला असं गुलाबने मगाशी म्हटलं की धीरगंभीर, पण नाही, खूप खूप साधे, प्रेमळ, मनमिळाऊ. सुरुवातीला जेव्हा दोन हजार एकोणीसला या मुळेखंड शाळेवर आले तेव्हा सर्व शिक्षक आमच्या शाळेमधून सगळे बदली होऊन गेले आणि मी एकटीच होते. थोडंसं टेन्शन होतं की येणारे शिक्षक कसे असतील, आणि एकटी असताना देखील, परंतु ह्या सर्व
वारंवार आठवण होईल त्या शाळांची, त्या मित्रांची, त्या मैत्रिणींची, त्या सहकाऱ्यांची, त्या विद्यार्थ्यांची. वारंवार आठवण होईल त्या सहकाऱ्यांची. आजचा हा लक्षात राहील त्यांना वार, आजचा हा लक्षात राहील त्यांना वार. रममाण होते पालखी घेऊन शिक्षकी पेशाची, रममाण होते आजपर्यंत पालखी घेऊन शिक्षकी पेशाची. आता मात्र खऱ्या अर्थाने आस लागो त्यांना संसाराची. आज मात्र आज.
आप्तेष्ट त्यांच्या आजी आलेल्या आहेत तिथे, त्या खूप वयस्कर आहेत तरी सुद्धा आल्यापासून एकदम तरतरीत आणि खरोखर त्या या कार्यक्रमासाठी खूप आनंदी आहेत. त्यांच्या समोर हा कार्यक्रम पवार सरांचा संपन्न होत आहे. तर सासूबाई, पवार सरांच्या सॉरी सासूबाई आहेत, त्यांना सुद्धा खूप या कार्यक्रमाचा आनंद आहे आणि त्या सुद्धा या कार्यक्रमासाठी विशेष त्यांची उपस्थिती आहे. याबद्दल सर्वांच्या वतीने पुन्हा एकदा त्यांचं हार्दिक स्वागत करते आणि मी माझ्या कार्यक्रमाला सुरुवात करते. आदरणीय पवार सर, जेव्हा आमच्या दोन हजार एकोणीसला ऑनलाईन बदल्या झाल्या तेव्हा मला पंधरा दिवसांनी कळलं की दोन माणसं कोणीतरी तरीतून जात आहेत आपल्या अलिबागमधून आणि आपल्याच केंद्रात आहेत. मला माहिती नव्हतं, आधी ओळखही नव्हती, कारण त्यांची सर्व्हिस अलिबागमध्ये झालेली आहे आणि माझी सर्व्हिस मुरुडमध्ये, त्यामुळे दोघांनाही मी ओळखत नव्हते, आपले पवार सर आणि कल्याण कोळी सर. नंतर पंधरा दिवसांनी सरांनी हात केला असा, हा तुम्ही होते आमच्या केंद्रात आहात.
मुख्याध्यापक पवार सर, त्यांच्या मॅडम, त्यांचा मुलगा मुलगी, सासू बाई, त्यांचे जे नातेवाईक आहेत सर्व, पत्रमंडळी, बालेकेंद्रातील सर्व शिक्षक बंधू भगिनी, आम्ही सगळेजण मुळेखंड शाळेमध्ये एकाच दिवशी आलो. हा म्हणजे कुटुंबच एक साथ आलं, कुटुंब.
टीम आणि कल्पना मॅडम फक्त एकट्याच होत्या. आणि कसं काय होईल म्हणजे कसं नव्याने आल्यानंतर कुणाची मतं कशी आहेत, काय स्वभाव कसा आहे, पण खरोखरच आता अमृत सरांनी पण सांगितले की आमची टीम कशी आहे कुणाचं आहे. आणि मला पण एवढे पाच सहा वर्ष इथे काम करताना खरोखरच कुणी असा नकार असा दिला नाही. एखादी कामं करत असताना आम्ही एकजुटीने करत असतो. जेवायला बसल्यानंतर जेवल्यानंतर आम्ही एक तासभर आमचा हा कार्यक्रम नेहमीच असतो, कोणकोणती कामं अपूर्ण आहेत, कोणती घ्यायची आहेत, आणि सगळ्यांची म्हणजे होकार म्हणजे नकार असा कधीच नसतो, होकार असतो आणि चांगल्या मताने आम्ही काम करत होतो. खरंच आमचे कल्पना मॅडम होत्या, चांदेल मॅ चांदेल मॅडम, वाणी मॅडम आणि अमृत सर आणि गाताडे मॅडम. गाताडे मॅडमचं सांगायचं असेल तर बऱ्याच गोष्टी आम्हाला त्या पुरवत असेल, म्हणजे कुठली लागली गोष्ट झेरॉक्स असो काय असेल, कुठला कार्यक्रम असेल तर त्या गोष्टी आणा, फुलं आणा, हे त्यांच्याकडे कार्यक्रम असतो. आणि मग प्रत्येकाला वाटून दिले असते. आपण बारा हायस्कूल सांभाळणे महाकठीण होतं आणि त्याला तोंड देत देत तुम्हाला आजपर्यंत मी ते काम पूर्ण केलं. आणि त्यामुळं ह्या आपल्या शाळेकडे लक्ष द्यायला मला वेळच मिळाला नाही. आणि ही गोष्ट महाकठीण आहे. बाकीचे आपले केंद्र आहेत तिकडे जास्त ज्या शाळा कमी आहेत हायस्कूल, पण आपला शेवे केंद्र हा गजबजून भरलेल्या शाळांनी आहे. आणि अशा ठिकाणी मी काम केलं आणि त्या निभावला गेलोय. आता मला चार दिवसच राहिले, चार दिवसात मी हप्त्यातून मुक्त होणार आहे. आमच्या मुळेखंड शाळेतील शिक्षक सहकारी तर आहेत, खूपच चांगले आहेत आणि त्यांच्या सहकार्यामुळे आता इथपर्यंत मी गेलेलो आहे. खरंच मी जास्त काय बोलत नाही, कारण सगळं आमच्या केंद्रातील सर्व सहकारी म्हणजे केंद्रप्रमुख झाल्यामुळे प्रत्येक शाळेमध्ये व्हिजिट देतात.
शिक्षण देऊन आम्हा रीत जगण्याची दाविली. जीवन सफल हे झाले आज माझी सेवा पूर्ण झाली. जीवन सफल हे झाले आज माझी सेवा पूर्ण झाली.